आदिवासी संघटनांच्या वतीने आज शहादा तालुका बंदची हाक. शहादा तालुका बंद, आदिवासी संघटनांचा आमदार रघुवंशी विरोधात तीव्र निषेध. नमस्कार. आदिवासी संघटनांच्या वतीने आज शहादा तालुक्यात बंदची हाक देण्यात आली. बिरसा फायटर्स या संघटनेने पुकारलेल्या बंदला सकाळपासूनच शहादा शहरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून सर्व दुकाने, व्यवसाय, बाजारपेठा बंद ठेवण्यात आल्या आहेत. शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आदिवासी संघटनांविषयी अपमानास्पद वक्तव्य केल्याचा आरोप या संघटनांनी केला आहे. या विधानामुळे आदिवासी समाजात तीव्र संताप निर्माण झाला असून संबंधित आमदार विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी संघटनांनी प्रशासनाकडे केली होती. मात्र कारवाई न झाल्यामुळे अखेर संघटनांनी शहादा बंदची हाक दिली. या बंद दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. परिस्थिती नियंत्रणात असून बंद शांततेत पार पडत आहे. दरम्यान आंदोलकांनी रघुवंशी यांच्यावर कठोर कारवाईची मागणी पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे.